हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आयुष्यामध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी फक्त एक तुरटीचा खडा इथे ठेवायचा आहे. हा खडा ठेवल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल आणि फक्त चोवीस तासातच घरामध्ये पैसा, संपत्ती येऊ लागेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येकाला आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागतो. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत असं कोणीच नाही की ज्याला पैशांची गरज नाही. पैसा असला की त्याला तो पुरत नाही आणि कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा आपल्याकडे पैसा हा आलेला टिकत नाही किंवा आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, तडजोड करतो, प्रयत्न करतो आणि तरी सुद्धा आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होत नाही. जगामध्ये असं कोणीच नाही की ज्याला पैशाची गरज नाही. प्रत्येकाकडे गरजेनुसार पैसा हा असतो असं नाही. बऱ्याच वेळेला बघा, नेहमी बरेचसे लोक जे आहेत तर ते कर्जाखाली दबले गेलेले असतात, त्यांच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असतं आणि काही लोकांकडे पैसा असतो पण त्यांना जे करायचं असतं त्यासाठी त्यांना तो पैसा पुरत नाही. अशा स्थितीमध्ये पैशाच्या संबंधित समस्यांवरती काही उपाय जर आपण केले तर नक्कीच आपली आर्थिक बाजू जी आहे तर ती भक्कम होऊ शकते आणि त्यासाठी तुम्हाला फक्त दहा रुपये खर्च करायचे आहेत. तुरटी जी आहे तर ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि तुरटी नसेल सुद्धा तरी सुद्धा ती खरेदी करण्यासाठी जास्त पैसे लागत नाहीत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले तुरटीचे प्रभावी उपाय शेअर करणार आहे. हे उपाय केल्यामुळे पहा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, घरामध्ये पैसा संपत्ती येऊ लागेल, घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. आणि या तुरटीमुळे बघा कितीही मोठं कर्ज असेल तुमच्यावरती तर त्या कर्जातनं सुद्धा तुम्ही मुक्तीही मिळवू शकता, धन आकर्षित तुम्ही करू शकता आणि आयुष्याचा आनंद हा घेऊ शकता. तर पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे तुमच्या स्वतःसाठी. जर तुमचं पैशाचं पाकिट म्हणजे तुमचं जे वॉलेट किंवा पर्स असेल तर ते नेहमी खाली राहत असेल, एम्प्टी राहत असेल किंवा पैसा हा तुमच्याकडे आलेला टिकत नसेल. बऱ्याच वेळेला आपण कुठेतरी बाहेर गेलो एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी, जिथे आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात आणि तिथे गेल्यानंतर आपण हजार रुपये खर्च करून येत असतो. म्हणजेच काय तर आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न असते, पण आलेली लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही. तर लक्ष्मीला स्थिर ठेवणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे आणि तुरटी जी आहे तर ती माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं आणि आकर्षित करण्याचं काम करत असतं. त्यामुळे आपल्याला एक तुरटीचा छोटासा खडा जो आहे तर तो आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या वॉलेटमध्ये ठेवायचा आहे किंवा आपल्या खिशात ठेवायचा आहे. यामुळे हळूहळू तुमची पैशाची कमतरता जी आहे तर ती दूर होईल. आणि त्याचबरोबर ज्या लोकांवरती खूप कर्ज आहे, भरपूर असं कर्ज त्यांच्यावरती झालेलं आहे, मग ते कर्ज घराचं असेल किंवा गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टींसाठी तुम्ही जर कर्ज घेतलेलं असेल आणि या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर दररोज रात्री तुम्हाला झोपताना तुरटीने दात घासायचे आहेत. तुरटीने जर आपण दात घासले तर पैशाच्या संबंधित आर्थिक अडचणी या समस्या सर्व दूर होऊ लागतात आणि हा उपाय केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक बदल जे आहेत तर ते दिसून येतील. फक्त आपल्याला हा उपाय रात्री झोपण्याच्या पूर्वी करायचा आहे, दिवसा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो कर्जमुक्ती होण्यासाठी करायचा आहे. जसं की आपल्याकडे पैसा आला की तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपल्याकडे पैसा जो आहे तर तो कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं किंवा हातातनं खर्च होत असेल, अशा वेळेला एक तुम्हाला तुरटी तुरटीचा खडा घ्यायचा आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे हातामध्ये आणि तुरटीचा खडा जो आहे तर तो एका प्लेटवरती ठेवून त्यावरती कुंकवाचा तुम्हाला कुंकू जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर या तुरटीचा खडा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवला तरीही चालेल. हा जो खडा आहे तुरटीचा जो आपण आपल्या या कुंकवामध्ये बुडवून ठेवलेला आहे तर हा माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतो. आपण संपत्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, कर्जमुक्ती लवकरात लवकर होऊ लागते आणि पैशांच्या सर्व अडचणी या दूर होऊ लागतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते, म्हणजे कुठे तर बाथरूम आणि आपल्या टॉयलेटमध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी असते. नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आणत असते आणि घरामध्ये नेहमी नकारात्मकता असली की आपल्या घरामध्ये कटकटी यासारख्या गोष्टी सुद्धा घडत असतात आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्यावरती सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती पडत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मक वातावरण तयार होते आणि कुटुंबामध्ये जे काही अनेक दोष आहेत तर ते सुद्धा घरातनं निघून जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा टिकून राहतं.
यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. जे लोक व्यवसाय करतात, बिझनेस करतात किंवा तुमचं छोटं मोठं एखादं दुकान असेल, हॉटेल असेल किंवा तुमची एखादी व्यवसायाची गाडी असेल, तर बघा तुमचा कुठला जो कोणत्याही प्रकारचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामधल्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा किंवा तो व्यवसाय चांगला चालण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुरटीचा खडा तुम्हाला बांधायचा आहे आणि हा खडा बांधून तुम्हाला तुमच्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचा आहे. लाल कपड्यामध्ये ठेवून तुम्ही जेव्हा हा तुरटीचा खडा बांधाल तेव्हा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये चांगला परिणाम हा दिसून येईल. तुमचं उत्पन्न सुद्धा वाढू लागेल आणि व्यवसायामध्ये असणाऱ्या सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होतील. यानंतर पुढचा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही चांगलंच घडत नसेल आणि कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, आर्थिक समस्यांना तुम्हाला वारंवार सामोरं जावं लागत असेल, कुटुंबामध्ये तुमचे जे संबंध आहेत तर ते सुद्धा बिघडलेले असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या मागे सतत कटकटी असतील, तर अशा लोकांनी दररोज सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचे काही खडे टाकायचे आहेत आणि हे खडे टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या हळूहळू दूर होऊ लागतात, शत्रूंचा नाश होतो आणि नेहमी तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तुरटीचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या अडचणीनुसार किंवा तुमच्या समस्येनुसार करायचे आहेत. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा. हे उपाय केल्यामुळे धन आकर्षित तुम्ही करू शकता, तुमच्या आयुष्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.